हॅलो सगळ्यांना, तर काल जो आपण व्हिडिओ टाकलेला आहे फोरटक्स ब्लाऊजच्या कटिंगचा, तर त्याचाच पार्ट टू आपण घेऊन आलेला आहोत, म्हणजे स्टिचिंगचा पार्ट. तर फोरटक्स blouse अगदी परफेक्ट पद्धतीने कसा स्टिच करायचा आहे हे आपण ह्याच्यामध्ये बघणार आहोत. तर इथे अगोदर आहे ना अस्तर आणि मेन जो फॅब्रिकचा कपडा आहे तो मी जोडून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतरची प्रोसेस म्हणजे हे जे आपण चॉकने मार्किंग केलेलं होतं ना त्याच्यावरती टीप मारून घ्यायची आहे अगदी व्यवस्थित अशी. तर ही टीप मी का मारून घेत आहे मैत्रिणींनो, कारण का कपडा जो आहे ना तो टीप मारताना सरकू नाही. कधी कधी काय होतं की आपण टीप मारतो टक्सची, हे जे फोर टक्स आहेत ह्याची, पण आहे ना मेन कपड्याला टीपच बसत नाही, फक्त अस्तरला आपल्याला टीप दिसते आणि मेन कपडा जो आहे तो सुटतो. कस्टमरने एक दोन वेळा जरी का ब्लाऊज धुतला तरी पण तो लक्षात येतो मग लगेच. त्याच्यासाठी मी ह्या टिपा ज्या आहेत त्या अगदी व्यवस्थित अशा मारून घेत आहे. ह्या टिपा मारल्यानंतर आपल्याला टिपा मारायच्या आहेत दुसऱ्या टक्सच्या, ज्या आपण फिक्स टिपा करणार आहोत त्या टिपा. तर फोर टक्स blouse शिवताना ही एक ट्रिक जी आहे ती अगदी तुमच्या कामाची आहे. तुम्ही जर का नवीनही शिकत असाल ना तरीसुद्धा ब्लाऊज अजिबात इकडच्या तिकडे होणार नाही. त्याच्यानंतर बघा टीप मारताना सुरुवात करायची आहे ह्या पद्धतीने. पहिल्यांदा इथून आहे ना अशा पद्धतीने टीप घ्यायची आहे. डायरेक्ट टीप जी आहे ती एकसारखी घ्यायची नाही, थोडीशी तिरपी टीप घ्यायची असते ही. आणि फक्त मार्जिन जे आहे ते दोन रेषा ज्या आहेत ना टेपच्या तेवढंच घ्यायचं आहे. आणि पुढच्या दिशेला आहे ना टीप जी आहे ती अगदी निमुळती घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने चारही टक्स जे आहेत ना फोर टक्सचे ते मारून घ्यायचे असतात. मी जशी मारतीये तसेच अगदी परफेक्ट टक्स बसतात हे. तर बघा मी जशी सुरुवात करते ना स्टार्ट करताना बघा अगदी व्यवस्थित अशी स्टार्ट करायची आहे आणि बॅक साईडला थोडंसं अंतर वाढवत वाढवत न्यायचं आहे, खूप जास्त पण वाढवायचं नाही आहे. तर बघा आता मेन टक्स आपला राहिलेला होता, तर ह्याचं जर का कोणी कटिंग बघितलेलं नसेल ना तर मी तुम्हाला त्याची लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या कटिंगची, तर तिथे जाऊन तुम्ही ही कटिंग जी आहे ती बघायची आहे. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर बघा इथे आपले टक्स जे आहेत ते मारून झालेले आहेत. आत्ता आपण ह्याला जोडणार आहोत क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी अगदी परफेक्ट पद्धतीने कशी जोडायची हे बघूया. तर इथं बघा अशा पद्धतीने मी क्रॉसपट्ट्या ज्या आहेत त्या एकाच टाईममध्ये, तुम्हाला जास्त वेळ पण तुमचा जाणार नाही ह्या प्रोसेसमध्ये. तर खालच्या साईडला सुलट्या बाजूने मी ठेवलेला आहे मेन ब्लाऊजचा कपडा आणि मध्ये ठेवलेला आहे फोर टक्सचा पार्ट आणि वरतून ठेवायची आहे आपल्याला अस्तरची पट्टी. आणि हे तिन्ही जे पदर आहे ते अगदी एकसारखे पकडून एकसारखं मार्जिन पकडून ह्या पद्धतीने ही क्रॉसपट्टी जी आहे ती जोडत आणायची आहे बॅक साईडपर्यंत, म्हणजेच साईड फिटिंगच्या दिशेने. तर बघा अगदी व्यवस्थित अशी ही जोडल्या जाते. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्याच्या ह्याच्यामध्ये ना क्रॉसपट्टीला अजिबात पीळ पडत नाही. तर बघा मी इथे हाताने सुद्धा तुम्हाला प्रेस करून दाखवलेला आहे. तर अगदी प्रेस केल्यासारखा ह्याला लूक आलेला आहे बघा. त्याच्यानंतर आपला जो फोरटक्सचा पार्ट आहे ना त्याचा असा पद्धतीचा रोल करायचा आहे. आणि इथे बघा हा रोल जो आहे ना ह्या क्रॉसपट्टीच्या साहाय्याने दोन्ही साईडला ह्या पद्धतीने ह्या क्रॉसपट्ट्या अशा फोल्ड करून घ्यायच्या आहेत बघा. खालच्या साईडला मेन कपडा आणि वरतून अस्तरची क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी जेवढी आहे ना आपली अस्तरची त्याला फक्त एकदा मार्जिन पकडून टीप मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचा जो कपडा आहे ना मेन ब्लाऊज पीसचा तो ह्याच्यामध्ये पकडायचा नाही आहे, कारण का ह्या ब्लाऊजचे थोडेसे धागे निघतात, त्याच्यामुळे मग मी तो काय पकडलेला नाही ह्याच्यात. आणि डायरेक्टली सुलटी करून घ्यायची आहे ही क्रॉसपट्टी. तर तुम्ही पाहू शकता आता पूर्ण पार्ट ओपन केल्यानंतर ब्लाऊजचा हा पार्ट कसा दिसतोय आणि क्रॉसपट्टीसुद्धा आपली कशी लागलेली आहे मैत्रिणींनो. तर ही पद्धत नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आणि तुमचा फोरटक्सचा blouse तुमचा कितीही मोठ्या मापाचा ब्लाऊज आला ना तरीसुद्धा तुम्ही न डगमगता किंवा न घाबरता हा ब्लाऊज स्टिच करू शकता, कटिंग करू शकता. तर बघा एक्स्ट्राचा जो कपडा आहे ना क्रॉसपट्टीचा दोन्ही साईडचा तो कट करायचा आहे. आणि ह्याला आपण आता बटन आणि म्हणजे आय आणि हुकच्या पट्ट्या आपण बनवणार आहोत. तर बघा हा एक पार्ट तयार झालेला आहे आणि सेम पद्धतीने मी दुसरासुद्धा पार्ट इकडे तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला जर का क्रॉस पट्ट्या व्यवस्थित लावता येत नसतील तर त्या पण बघून घ्यायच्या आहेत. ह्या पार्टमध्ये मी तुम्हाला क्रॉस पट्ट्या अगदी व्यवस्थित कशा लावायच्या आहेत ते पण सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे, कंटिन्यू करायचा आहे. अगदी छोटासा व्हिडिओ आहे पण अगदी तुमच्या कामाचा व्हिडिओ आहे. तर इथे बघा मी ही पट्टी घेतलेली आहे, दोन ते सव्वा दोन इंचाची पट्टी घ्यायची आहे. व्यवस्थित बघा, तर इथे ना व्यवस्थित असं बघायचं आहे. आणि दोन्ही साईडला आहे ना, आणि इकडे बघा इथे मी घेतलेली आहे दीड इंचाची पट्टी, तर ही इकडे लावून घ्यायची आहे आणि ही लावायची आहे आपल्या म्हणजे आपण ज्या साईडला पदर घेतो ना म्हणजे डावी साईड, डाव्या साईडला घ्यायची आहे ही सव्वा दोन इंचावाली पट्टी आणि उजव्या साईडला घ्यायची आहे दीड इंचावाली पट्टी. तर अशा पद्धतीने ती खालच्या साईडला ठेवायची आहे. तुम्ही ह्या पद्धतीने लावू शकता किंवा अजूनही एक पद्धत आहे, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये ती पद्धतसुद्धा दाखवलेली आहे. तुम्हाला जी सोपी वाटेल ना त्या पद्धतीने तुम्ही लावू शकता. तर बघा आता हा जो आहे ना माझ्या डाव्या साईडचा पार्ट आहे म्हणजे डाव्या हाताखालचा, तर या पद्धतीने मी खालच्या साईडला ती पट्टी ठेवलेली आहे आणि इथून वरतून अशी बरोबर एकदा मार्जिनची टीप मारून घेतलेली आहे. आणि खालच्या साईडला आहे ना अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवलेलं होतं कपडा, तर तो आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित अशी एकसारखी टीप मारून घ्यायची आहे. मैत्रिणींनो अगदी सोपी पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे.
तर तुम्हाला ना हा जो ब्लाऊज आहे तर मोठ्या मापाचा असल्यामुळे याची शिलाई तुम्हाला भरपूर मिळेल एरिया वाईज. तर आमच्या इकडे ह्या ब्लाऊजची शिलाई मी अडीचशे रुपये घेतलेली आहे. डिझाईन नाही आहे कुठलीच, फक्त याला मी पायपिंग केलेली आहे. पण कस्टमरला दमच नव्हता, त्याच्यामुळे कस्टमरने ब्लाऊज तयार झाल्या झाल्याच हा ब्लाऊज नेलेला आहे. शेवटचा लुकसुद्धा मला या व्हिडिओ घेता आलेला नाही आहे. तर बघा डबल फोल्ड केलेला आहे कपडा आणि वरतून दिलेली आहे मी पाच नंबरची टीप. तर इथे तुम्ही बघू शकता पाच नंबरची मी टीप इथे दिलेली आहे अगदी व्यवस्थित आणि एकसारखी ही पट्टी कुठेही पलटी वगैरे पडत नाही. आणि तुम्ही बघा फिनिशिंग किती सुंदर आलेलं आहे. आता दुसरा पार्ट घ्यायचा आहे आणि त्याला आहे ना खालच्या साईडने अर्धा इंचाने मी फोल्ड केलेला आहे. तर हा आहे उजवा पार्ट, व्यवस्थित लक्षात घ्या. आणि तुमच्या आहे ना म्हणजे जसं तुमचं शहर असेल त्या पद्धतीने हे पार्ट जे बदलू शकतात. म्हणजे आय हुकच्या पट्ट्या ज्या आहेत ना कोणी उजव्या बाजू डावी उजवी बाजूही करू शकतं. तर बघा टीप मारून आपली झालेली आहे एक दाब मार्जिन आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यावरती दाब टीप मारलेली आहे आणि परत एकदा आपल्याला फोल्ड करायचं आहे व्यवस्थित. असं दोन्ही पार्ट अगदी इक्वल तयार होतात, अजिबात वाकडे तिकडे किंवा खालीवर तयार होत नाहीत. ह्या पद्धतीने तुम्ही जर का ट्राय केलं तर. तर इथे बघा मी परत एकदा एक बारीक टीप मारून घेतलेली आहे साईडला आणि नंतर मी हे फोल्ड करून घेणार आहे. तर लास्टवाला लुक जो आहे ना तो माझ्याकडून मिस झालेला आहे, म्हणजे त्या ताई लगेच आलेल्या होत्या, समोरच आहेत, त्याच्यामुळे त्याच्यामुळे हा जो लास्टचा लुक होता ना तो माझ्याकडून मिस झालेला आहे मैत्रिणींनो. तर बघा इथे व्यवस्थित अशी वरतून एक टीप मारून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही याला आहे ना नंतर हात शिलाई करून ही टीप पण काढू शकता. तर दोन्ही पार्ट अगदी परफेक्ट पद्धतीने तयार झालेले होते आणि आहे ना याला आपण आहे ना सिल्वर कलरचं पायपिंग दिलेलं होतं अगदी फिनिशिंगमध्ये. तर बघा इथे हे पार्ट जे आहे ते अजिबात कट करायची सुद्धा गरज पडलेली नाही, गळा पण अगदी एकसारखा आलेला आहे. मैत्रिणींनो कसा वाटला आजचा व्हिडिओ, फोरटक्सचे समोरील पार्ट कसे तयार केलेले आहेत हे सगळं तुम्हाला मी दाखवलेलं आहे. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.